बेळगावातील हिंडलगा कारागृहातून कारागृहात ट्रायल कैद्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. कैद्याच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. सहकारी कैद्यांनीच त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. हुबळीतील किम्स रुग्णालयात त्या कैद्यावर उपचार सुरू आहेत. तर बेळगावमधल्या या क-, कारागृहामध्ये ट्रायल कैद्यावर हा जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्याच्या सहकारी कैद्यांनीच त्याच्यावर हल्ला केल्याची माहिती समोर आलेली आहे आणि या जखमी कैदीवर सध्या उपचार सुरू आहेत. तर बेळगावातील हिंडलगा कारागृहात ट्रायल कैद्यावर हा जीवघेणा हल्ला झालेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी अक्षता नाईक. अक्षता, नेमका काय प्रकार घडलेला होता की ज्यावरून या कैद्यांनीच त्यां-, त्याच्या ट्रायल कैद्यावर जीवघेणा हल्ला केला आहे?
प्राची, आज हिंडलगा कारागृहामध्ये हितेश हा कैदी कारागृहामध्ये प्रवेश करताच त्याच्यावर हल्ला केलेल्या तरु तरुणांनीच हल्ला केलेला आहे. त्यामुळे त्याची प्रकृती सुद्धा गंभीर झालेली आहे.
हम्म.
कारागृहामध्ये दो, दोन कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. त्यामुळे न्यायालयाने काही आरोपींची रवानगी कारागृहात केली होती.
हम्म.
त्यानुसार हे सर्व आरोपी तिथे होते. यावेळी आधीच कारागृहामध्ये असलेले बसवराज दड्डी, बसू नाईक आणि सविना दड्डी हे कारागृहामध्ये होते. मात्र हितेश हा कारागृहामध्ये एंट्री केल्यावरती त्याच्यावर त्याच्या सहकाऱ्यांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये त्याच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत सुद्धा झालेली आहे आणि सध्या त्याच्यावरती हुबळी येथील किम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
हम्म.
प्राची.
धन्यवाद अक्षता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.